नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमचं आधार कार्ड बनलेलं आहे पण ते हरवलेलं आहे आणि त्या केसमध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डचा नंबरसुद्धा माहिती नाही आहे आणि एनरोलमेंट नंबरसुद्धा माहिती नाही आहे. तर अशा केसमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर जर जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, ज्यांचं कुणाचं आधार कार्ड हरवलेलं आहे, त्यांच्याकडे आधार नंबर नाही आहे, एनरोलमेंट नंबरसुद्धा नाही आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये ती संपूर्ण प्रोसेस तुम्हाला करून दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की तुमचं आधार कार्ड नंबर तुमच्याकडे नाही आहे, एनरोलमेंट नंबर नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमचा आधार नंबर घर बसल्या पाहू शकणार आहात किंवा तुमचा आधार नंबर काय आहे हे तुम्ही जाणू शकणार आहात. त्यासोबतच मित्रांनो, दोन महत्त्वाच्या प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता ते पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला my Aadhaar U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. आता टेलिग्राम चॅनलवरच्या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता भरपूर ऑप्शन दिसणार आहेत. यापैकी आपल्याला तुमच्याकडे आधार नंबर नाही आहे, एनरोलमेंट नंबर नाही आहे, तर तुम्हाला तुमचा आधार नंबर किंवा एनरोलमेंट नंबर जाणून घेण्यासाठी सिम्पली इथे retrieve E I D Aadhaar number S I डीचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय सिलेक्ट बारा डिजिट आधार नंबर अँड अठ्ठावीस डिजिट एनरोलमेंट नंबर हे नंबर माहिती करून घेण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकताय तुम्हाला आधार नंबर माहिती करायचा आहे का एनरोलमेंट नंबर माहिती करायचा आहे, यावरती अशा प्रकारे टिक करायचा आहे. तुम्हाला जर एनरोलमेंट नंबर जर पाहिजे असेल तर यावरती टिक करा, जर आधार नंबर पाहिजे असेल तर यावरती टिक मार्क ठेवायचा आहे. आता यावरती टिक मार्क ठेवल्याच्यानंतर सिम्पली इथे तुम्हाला इथं तुम्ही जे आधार कार्डवरती जे नाव दिला होता मित्रांनो ते नाव तुम्हाला या एंटर नेम या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर देण्यात आलेला होता तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. पण तुमच्याकडे जर मोबाईल नंबरसुद्धा नसेल, काही केसमध्ये असं होतं की आधार कार्ड बनवल्याच्या नंतर मोबाईल नंबरसुद्धा देण्यात आलेला नव्हता, तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा आधार नंबर काढता येतो किंवा तुमचा एनरोलमेंट नंबरसुद्धा काढता येतो. ते कसं काढायचं याचीसुद्धा प्रोसेस आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर आता सिम्पली आपण या प्रोसेसच्या माध्यमातून आपल्याला आधार नंबर जाणून घ्यायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी ही माहिती भरून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे नाव टाकलेलं आहे, मोबाईल नंबरसुद्धा टाकलेला आहे. जर मोबाईल नंबर नसेल, ईमेल I D असेल, ईमेल I डीसुद्धा टाकू शकताय. जर नसेल तर हे ब्लँक सोडून द्यायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे मित्रांनो, हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून simply send O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आधार नंबर कुठंच नाही आहे मित्रांनो, फक्त मी नाव, मोबाईल नंबर, कॅप्चा टाकलेला आहे. आता simply send O T P या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि send O T P open केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता O T P generated successfully, म्हणजेच तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईलवरती ओ टी पी गेलेला आहे. तो ओ टी पी आता आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी ओ टी पी टाकलेला आहे. सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे पाहू शकता. Your Aadhaar number इथं शेवटचे चार आकडे देण्यात आलेले आहेत आणि is send to your registered mobile number, म्हणजेच मित्रांनो तुम्हाला इथे काही आकडे हाईड करण्यात आलेले आहेत, पण तुम्ही जो मोबाईल नंबर आत्ता दिला होता त्या मोबाईलवरती पूर्ण आधार नंबर हा सेंड करण्यात आलेला आहे. तर स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. या मॅसेजमध्ये संपूर्ण आधार नंबर हा देण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही एनरोलमेंट नंबरसुद्धा अशा पद्धतीने काढू शकता. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच मित्रांनो, तुमच्याकडे आधार नंबर नाही आहे, एनरोलमेंट नंबर नाही आहे आणि त्या आधारसोबत मोबाईल नंबरसुद्धा लिंक नाही आहे, तर अशा केसमध्ये मित्रांनो तुम्हाला एकच पर्याय उरतो आणि तो पर्याय म्हणजे मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. U I D I U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर सिम्पली अशा प्रकारे तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय तुम्हाला कॉन्टॅक्ट असमध्ये इथे एक टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे. इथे पाहू शकताय toll free number one nine four seven. तुम्ही या नंबरवरती कॉल करून तुम्हाला तुमची डिटेल द्यायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की सर माझं आधार कार्ड बनलेलं आहे पण आधार नंबर मला लक्षात नाही आहे, एनरोलमेंट नंबर मला लक्षात नाही आहे, त्यासोबतच मोबाईल नंबरसुद्धा जो लिंक आहे तो मोबाईल नंबरसुद्धा माझ्या लक्षात नाही आहे, त्यामुळे मला माझा आधार नंबर जाणून घ्यायचा आहे. हा क्वेश्चन त्यांना करायचा आहे. त्यानंतर ते लगेच तुम्हाला काही डिटेल विचारतील, ज्यामध्ये तुमचं नाव असणार आहे, डेट ऑफ बर्थ असणार आहे, तुम्ही सध्या कुठे राहता तिथला पत्तासुद्धा विचारला जातो. मित्रांनो ही माहिती दिल्याच्या नंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती तुमचं आधार नंबर, एनरोलमेंट नंबर हे सेंड केलं जातं मित्रांनो. तर ही एक दुसरी पद्धत होती मित्रांनो, ज्यामध्ये मित्रांनो आधार नंबर तुमच्या लक्षात नसन, एनरोलमेंट तुमच्या लक्षात नसन आणि मोबाईल नंबरसुद्धा तुमच्या लक्षात नसेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने म्हणजेच टोल फ्री नंबरवरती कॉल करून आधार नंबर हा जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.